jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राजकारणाची पातळी इतक्या खालच्या पातळीला गेली आहे की सर्वसामान्यांना या राज्यकर्त्यांचा तिरस्कार वाटायला लागलाय. राज्यकर्त्यांना सर्वसामान्य जनतेचा विसर पडल्याची खंत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. नगर जिल्हा सहकारी बँकेच्या जामखेड येथील लोकनेते जगन्नाथ राळेभात पाटील सभागृहात आमदार पवार यांनी विविध पदावर निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. आदिवासी भागातील मुळा प्रवरा खोऱ्यातील राजूर कोतुळसह खिरविरे भंडारदरा परिसरात भात शेतीच्या कामांसह आवणीला वेग आलाय. येथील भात शेती हा आदिवासी बांधवांच्या उदरनिर्वाहाचा प्रमुख आधार आहे. मात्र यंदा पावसाच्या लहरीपणामुळे भात पेरणीसह आवणीसाठी बळीराजापुढे मोठी आव्हाने उभी ठाकली आहेत. अकोले अतिदुर्गम भागासह बहुतांश डोंगर दरीत वसलेला तालुका आहे. येथील आदिवासी बांधवांचा प्रमुख व्यवसाय भातशेती आहे. तालुक्यातील खिरविरे, सातेवाडी, गुहिरे, घाटघर, कुमशेत व लव्हाळे खोरे हे भात शेतीसाठी प्रसिद्ध आहे. येत्या नाशिक कुंभमेळाव्यात साईबाबांच्या नावाने स्वतंत्र आखाडा उभारला जाईल. देशभरातील साई भक्तांचा व साईबाबांवर निष्ठा असणाऱ्या संत महंतांचा त्यात सहभाग असेल. शिर्डीतील साईबाबांचा दरबार हा सनातन हिंदू धर्मावर आधारित आहे. साईबाबांची निंदा करण्यापूर्वी तथाकथित महंतांनी तेथे येऊन समक्ष माहिती घ्यावी. साईबाबांचे सनातन हिंदू धर्मासोबत असलेले नाते जगासमोर आणण्यासाठी आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी साईबाबांच्या नावाने आखाडा उभारला जाईल, अशी माहिती हरिद्वार येथील महंत महादेवदास यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. नगर व नाशिक जिल्ह्याच्या सिंचनावर दुष्परिणाम करणारे जायकवाडी धरण यंदा पहिल्यांदा जुलै महिन्यात पूर्ण क्षमतेने भरलाय. त्यामुळे पुढील दोन वर्ष नगर व नाशिक जिल्ह्यातील धरणाच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना सुखाचे जातील. हे धरण बांधल्यापासून गेल्या एकोणपन्नास वर्षात पहिल्यांदा जुलै महिन्यात पूर्ण क्षमतेने भरलाय. आज जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते गोदावरी नदीची खणानारळाने ओटी भरून आणि महाआरती करून या धरणातून पाणी बाहेर काढण्यात आलाय. मराठवाड्याच्या दृष्टीने आजचा दिवस भाग्याचा ठरलाय.
बेल्लेकरवाडी येथे मारुती मंदिराच्या जवळ असलेल्या राहत्या घरात शुभम विजय शिंदे या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना बुधवारी रोजी सायंकाळी घडली. याबाबत दत्तात्रय अप्पासाहेब शिंदे यांनी सोनई पोलीस ठाण्यात खबर दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार बाबासाहेब लबडे व पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. शुभम शिंदे हा शैनेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये कंत्राटी कामगार म्हणून नोकरीस होता. तो पंधरा दिवसापासून कामावर गेला नसल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीचा कुऱ्हाडीने निर्घृण खून केल्याची घटना संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे गुरुवारी मध्यरात्री घडली. चंद्रकला दगडू खंदारे असे मृत महिलेचे नाव असून पती दगडू लक्ष्मण खंदारे याला घारगाव पोलिसांनी अटक केलाय. न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील न्यायालयात बुधवार दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट दिलीप अवताडे यांच्यावर न्यायालयात कामकाज चालू असताना विरोधी पक्षकार यास उलट तपासात प्रश्न विचारल्याने त्यास राग येऊन त्याने मे कोर्टाचे दालनात न्यायाधीशांच्या समक्ष ॲडव्होकेट दिलीप अवताडे यांना धमकी देत मारहाण केली. श्रीरामपूर येथे ही घटना न्यायालयाच्या कामकाज दरम्यान घडली. घडलेली घटना अत्यंत क्रूर व निषेधार्ह आहे. तसेच लोकशाहीचा कणा असणाऱ्या न्यायव्यवस्थेतील महत्त्वाचा घटक वकील त्यांच्यावरच झालेल्या हल्ल्याबाबत आज रोजी सर्व कोपरगाव वकील संघ निषेध व्यक्त करून कोर्ट कामकाजात दिवसभरासाठी सहभागी न होण्याचं सर्वानुमते ठरलंय. तसेच सर्वानुमते लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा अंमलात आणावे, तसेच सदर घटनेतील दोषींवर कठोर शिक्षा व्हावी याबाबत मागणी तहसीलदार महेश सावंत व पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना देण्यात आलेल्या निवेदनात केला. या प्रसंगी महिला उपाध्यक्ष advocate Savita Kadam, secretary Paresh Daga, advocate Mahendra Jadhav, advocate Nitin Girme, advocate Atish Agwan आदी उपस्थित होते.
दिनांक तीन तीस सात दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर न्यायालयात एक विधिज्ञ त्यांचा उलट तपास घेत असताना त्यांच्यावर एका आरोपीने प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्याचा आम्ही निषेध नोंदवतो. आज कोपरगाव वकील संघातर्फे आम्ही निषेध नोंदवत आहोत आणि असे प्राणघातक हल्ले होऊ नयेत यासाठी आम्ही पोलीस स्टेशन तथापि तहसीलदार यांना देखील निवेदनं दिलेले आहेत.
आखेगाव रोडवरील लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयात एकतीस जुलै व एक ऑगस्ट रोजी सुरू असलेल्या उड्डाण भव्य खरेदी महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महोत्सवात पाणीपुरी, वडापाव, डाळबाटी, नूडल्स, केकसह विविध पदार्थांचेही स्टॉल आहेत. पुरुषांसाठी मसाज सेवा, स्टायलिंग वस्त्रे, गॅजेट्स उपलब्ध असून विक्रम चहा लकी ड्रॉ मधून सेमी पैठणी जिंकण्याची संधी आहे. सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत सुरू असलेल्या आनंदमय कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. बनावट चलनी नोटा तयार करणारे रॅकेट उघड करून सराई गुन्हेगारांना जेरबंद करण्यात अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाला यश आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आरोपीकडून तब्बल अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आतापर्यंत सहा आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलंय. नगर तालुका पोलीस स्टेशनच्या तपासात पथकाने बनावट चलनी नोटांचे रॅकेट उघडकीस आणत मोठी कारवाई केली आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंबिलवाडी शिवारात पाचशे रुपयांच्या बनावट नोटांसह फिरणाऱ्या निखिल शिवाजी गांगुर्डे आणि सोमनाथ माणिक शिंदे यांना महिंद्रा थार गाडीतून ताब्यात घेतलाय. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर ते समाज परिवर्तनाचे एक प्रभावी माध्यम होते. त्यांनी आपल्या लेखणीद्वारे आणि काव्याच्या माध्यमातून वंचित, शोषित आणि उपेक्षित घटकांच्या व्यथा जगासमोर मांडल्यात. अण्णाभाऊ साठे हे फक्त साहित्यिक नव्हते, तर ते समाजासाठी लढणारा योद्धा होते, असं प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलंय. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलंय. या प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे समाजाच्या तळागाळातून आलेले थोर साहित्यिक आणि क्रांतिकारक होते. त्यांनी आपल्या लेखणीला शस्त्र बनवून वंचित, शोषित आणि उपेक्षित जनतेच्या वेदना शब्दातून मांडल्यात. अण्णाभाऊ साठे हे कामगार, शेतकरी आणि उपेक्षितांच्या हक्कासाठी लढणारे खरे जनकवी होते. त्यांच्या विचाराची आजही तितकीच गरज असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितलंय. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. jilhyachi khabarbat मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.